महाराष्ट्राची जलवाहिनी गोदावरी नदी प्रदूषणाच्या जाळ्यात, सौंदर्य हडपण्याचा चांदोरी ग्रामपंचायतचा प्रयत्न, पंचक्रोशीतला कचरा गोदावरी नदीत. महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक तालुक्यात उगम पावलेली गोदावरी नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी नदी गोदावरी. या गोदावरी नदीच्या किनारी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक व कचरा टाकला जातो. असाच एक दृश्य निफाड तालुक्यातील चांदोरी गावात गोदावरीचं सौंदर्य हडपण्याचं काम चांदोरी ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आले. संपूर्ण गावाचा व पंचक्रोशीत परिसराचा कचरा, प्लास्टिक हा गोदावरी नदी किनारी किंवा नदीत टाकला जातो. याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. गोदावरी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी स्थानिक नागरिकांनी व ग्रामपंचायत चांदोरी यांनी आता काळजी घेण्याची गरज आहे. गावातील अनेक समाजसेवक गोदावरी प्रदूषण मुक्त होण्यासाठी कार्यरत असूनही गोदावरी प्रदूषण मुक्त होण्यापासून काय थांबत नाहीत. तरी काही नागरिकांकडून गोदावरी पर्यावरण संरक्षणासाठी शासनाला विनंती करण्यात येत आहे. प्रतिनिधी निफाड राहुल उन्हवणे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.